नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंकगणित मधील सर्वात महत्त्वाचा असा घटक म्हणजे वेग, वेळ, अंतर व आगगाडी हा घटक इथे अभ्यासणार आहोत. सुरुवातीला महत्त्वाची सूत्रे घेऊयात. वेग म्हणजे काय तर अंतर भागिले काळ. पहा, वेगलाच इंग्लिशमध्ये व्हेलॉसिटी असे म्हणतात, अंतरला डिस्टन्स म्हणतात, टाइमला काळ किंवा वेळ असे पण म्हणतात. त्यानंतर आता याच फॉर्म्युल्यानुसार अंतरचं सूत्र मिळाले. पहा, अंतर इथे ठेवलं, ठीक आहे, इथे हे वेगला मल्टिप्लाय काळ होणार, म्हणजे अंतर बरोबर वेग गुणिले काळ. ठीक आहे, काही ठिकाणी वेळ असेल तर वेळ तुम्ही इथं चेंज करू शकता. त्यानंतर काळ बरोबर, ठीक आहे, काळ इथे वरती जाणार आणि वेग काय होणार, इथे येणार, म्हणजे काळ बरोबर अंतर भागिले वेग. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे अंतर 1 किलोमीटर अंतर म्हणजेच काय तर 1000 मीटर. त्यानंतर 1 तास म्हणजे 1 hour is equal to 60 minute. पहा, एका तासाचेच रूपांतर जर तुम्हाला सेकंदमध्ये करायचे असेल तर काय करता, पहा, एका तासात असतात 60 मिनिट आणि 60 मिनिटाला 60 आणि एका मिनिटामध्ये असतात 60 सेकंद, म्हणजे यांचा गुणाकार 60 गुणिले 60 बा 6 6 36 आणि 2 0 2 0 देऊन दिले, म्हणजे एका तासात 3600 सेकंद असतात. पहा, अंतर हे किलोमीटर मीटरमध्ये मोजतात, किलोमीटर किंवा मीटरमध्ये मोजतात आणि काळ म्हणजे वेळ, वेळ हा तासात किंवा सेकंदामध्ये मोजला जातो. इथे राशी दिलेल्या आहेत आणि त्यांचे काही ते एकके दिलेत. पहा, जर अंतर बरोबर, अंतरासाठी असते एकके किलोमीटर आणि मीटर. पहा, अंतराबरोबर किलोमीटर आणि मीटर असतात, जेव्हा काळ आणि वेळ यासाठी HR म्हणजे आवर किंवा सेकंद असतात. आणि जर असा प्रश्न विचारला तर वेगासाठी पहा एकक असतात किलोमीटर छेदस्थानी HR म्हणजे किलोमीटर प्रति तास किंवा मीटर छेद S म्हणजेच काय मीटर प्रति सेकंद. पहा, इथे चौथा पॉईंट आहे, जेव्हा बरं तेच पाहूया, अंतर जर भागिले आपण काय लिहिलं काळ म्हणजेच काय असतो तर वेग असतो. याचं वेगाचं सूत्र कसं मिळतंय पहा, अंतर हे जर आपण डिनोट केलं किलोमीटरमध्ये तर काळ असतो HR म्हणजेच काय वेगाचं एकक मिळालं आहे किलोमीटर प्रति तास, किंवा जर आपण मीटर घेतले आणि आपण असतं सेकंद म्हणजे मीटर पर प्रति सेकंद. पहा, इथं चौथा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, जेव्हा एखादी आगगाडी, एक आगगाडी आहे, एखादी व्यक्ती इथं थोडक्यात अशी उभा आहे, ठीक आहे, जेव्हा एखादी आगगाडी, म्हणजे इथे आगगाडी चालू आहे अशी, एखादी आगगाडी एक व्यक्ती, ठीक आहे, व्यक्ती घेतला किंवा एखादा खांब असेल उभा किंवा एखादं झाड असेल, ज्या वस्तूला स्वतःची लांबी नाही, माणसाला किंवा खांबाला किंवा झाडाला स्वतःची काही लांबी नाही, फक्त उंची आहे, यांना ओलांडते. जर रेल्वे गाडी इथून जर असेल त्या झाडापासून याच्यापासून माणसापासून चालली असेल ओलांडते, तेव्हा अंतर काय घ्यायचं, तेव्हा अंतर म्हणजे फक्त आगगाडीची लांबीच घ्यायची. ठीक आहे, म्हणजे इथं फॉर्म्युला मिळतोय आपल्याला अंतर बरोबर आगगाडीची लांबी. ठीक आहे, आणि पाचवा खूप इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे पहा, जेव्हा एखादी आगगाडी, ठीक आहे, एखादी आगगाडी पूल, पहा इथे रस्त्याच्या वर असा एखादा पूल बांधलेला आहे, ठीक आहे, ह्या रस्त्याच्या वर असा पूल बांधलेला आहे आणि आगगाडी काय करते, वरतून आली किंवा पुलावरून चालली. ठीक आहे, एखादी आगगाडी पूल किंवा प्लॅटफॉर्म, रेल्वेचा प्लॅटफॉर्म असेल किंवा बोगदा यांना ओलांडते, यांना ओलांडते म्हणजे ह्यांना पुलाला किंवा बोगद्याला किंवा प्लॅटफॉर्मला स्वतःची लांबी आहे, यांना ओलांडते. अशा वेळेस अंतर म्हणजे तर काय घ्यायचं बा, अंतर म्हणजे आगगाडीची लांबी प्लस त्यामध्ये ॲड करायची पुलाची जी काही लांबी असेल ती घ्या, किंवा प्लॅटफॉर्मला ओलांडत असेल प्लॅटफॉर्मची लांबी घ्या, किंवा बोगद्याची जी काही लांबी असेल ती बोगद्याची इथे काय घ्यायची आपल्याला लांबी घ्यायची, आणि एकूण यांच्या बेरजेलाच अंतर असे म्हणतात. म्हणजे आगगाडीची लांबी प्लस पुलाची लांबी किंवा प्लॅटफॉर्मची लांबी किंवा बोगद्याची लांबी जी असेल ते अंतर मिळालेलं आहे. ठीक आहे, यानंतर आपण दुसरे क्वेश्चन्स पाहूया. यानंतर महत्त्वाचे इम्पॉर्टंट रूल्स इथे लक्षात घ्या, काय काय रूल्स दिलेत पहा. सर्वप्रथम आपण इथे हे एकके पाहिले वेगाचे, किलोमीटर प्रति तास किंवा मीटर प्रति तास. यामध्ये 1 किलोमीटर, ठीक आहे, 1 किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात आणि एका तासामध्ये 3600 सेकंद असं हे आपण आताच पाहिले. मग इथे पाहूया 1 किलोमीटरचे रूपांतर आपल्या कशात करायचं आहे, म्हणजे किलोमीटर प्रति तास मीटर पर सेकंदमध्ये, म्हणजे एका किलोमीटरमध्ये असतात 1000 मीटर डिव्हायडेड बाय इथं मीटर प्रति सेकंद लिहून ठेवूया, एका तासात असतात 3600 सेकंद. याचं रूपांतर कसं होतंय किलोमीटर प्रति तासाचं मीटर प्रति सेकंदमध्ये, ह्या 2 शून्यला हे 2 शून्य कटले म्हणजे इथे शून्य कॅन्सल केले, वरती इथे 10 राहिले अंश आले 10 लिहिले आणि छेदस्थानी 36. याला आपण 2 भाग देऊया, 2 भाग दिला तिथे 5/18 म्हणजे मीटर प्रति सेकंद. पहा म्हणजे किलोमीटर 1 किलोमीटर प्रति एक तासाचे जर रूपांतर आपण मीटर प्रति सेकंदमध्ये केले तर 5/18 मीटर प्रति सेकंद येतात. इथे आपण लिहिले पहा किलोमीटर प्रति तासाचे रूपांतर मीटर प्रति सेकंदमध्ये करताना किलोमीटर प्रति अवरला किंवा तासाला 5/18ने गुणावे. ठीक आहे. आणि आता उलट रिव्हर्स करायचं असेल तर मीटर प्रति सेकंदचे रूपांतर किलोमीटर प्रति तासामध्ये करत असताना मीटर प्रति सेकंदला 18/5ने गुणावे. त्यानंतर तिसरा नियम आहे, मीटरचे रूपांतर किलोमीटरमध्ये करायचे तर त्यावेळेस 1000ने काय करायचं, त्याला भाग द्यायचा आहे आणि किलोमीटरचे रूपांतर मीटरमध्ये करताना किलोमीटरला 1000ने गुणावे. इथे घेऊया आपण हे 4 किलोमीटरचे रूपांतर मीटरमध्ये करा, म्हणजे की 4 गुणिले 1000 म्हणजे उत्तर आलं 4000 मीटर. किंवा मीटर दिलेत आपलं, थोडक्यात इथं मीटर दिले तर 20,000 मीटर. ठीक आहे, 20,000 मीटरचे किलोमीटरमध्ये रूपांतर करा. काय तर अशा वेळेस काय करायचं, त्याला 1000ने भाग द्यायचा, 1000 म्हणजे 3, हे बघा उत्तर आलं 20 किलोमीटर. ठीक आहे, त्यानंतर आता याच्यावर प्रश्न दिलेत पहा, इथे पहा किलोमीटर प्रति तासाचे रूपांतर मीटर प्रति सेकंदमध्ये करा. 360 किलोमीटर प्रति तासाचे रूपांतर मीटर प्रति सेकंदमध्ये करा. अशा वेळेस काय करायचंय, 360ला 360 लिहून घेतले, किलोमीटर प्रति तासाचे रूपांतर मीटर प्रति सेकंदमध्ये करताना 5/18ने गुणायचे. त्यानंतर 18 1 18, 18 2 36, इथं 20 आलंय आणि 20 पंचे 100 आणि इथे येईल मीटर प्रति सेकंद असं उत्तर येते. त्यानंतर इथेच 90 किलोमीटर, 90 किलोमीटरचे 5/18, 18 1 18, 18 पंचे 90 आणि 5 5 25 मीटर पर सेकंद. त्यानंतर 72 आहे, 72 गुणिले 5 छेदस्थानी 18, 18 1 18, 18 चौक 72 आणि 5 चौक 20 मीटर प्रति सेकंद. पण ह्याचंच रिव्हर्स करूया आपण. काय प्रश्न आहे, मीटर प्रति सेकंदचे रूपांतर किलोमीटरमध्ये करूया. काय होईल तर पहा, 20 गुणिले ह्याचा रिव्हर्स 18चं उलट घ्यायचं, 18 छेदस्थानी 5, 5 चौक 20 आणि 18 चौक 72 किलोमीटर प्रति तास. आपण सुलट पण करू शकतो, उलट पण करू शकतो. हा असेल आपला पार्ट 1चा व्हिडिओ. यानंतर आपण पार्ट 2चा व्हिडिओ नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊया. धन्यवाद. Thank you so much.